पोलीस स्टेशनला पोहोचले एज्युविला पब्लिक स्कूलचे विद्यार्थी. चला व्यवस्था समजून घेऊया या अभियानाला सुरुवात. एस सी पी इन्स्पेक्शन नंतर विद्यार्थी जागरूकता अभियान. पुस्तकी शिक्षणासोबतच व्यावहारिक शिक्षण महत्त्वाचे आहे. हा धागा पकडून एज्युविला पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका विद्या निलेश गाडगे यांच्या संकल्पनेतून चला व्यवस्था समजून घेऊया या अभियानाची सुरुवात पातूर पोलीस स्टेशनपासून झाली. पुस्तकी शिक्षणासोबतच व्यावहारिक शिक्षण फार महत्त्वाचे आहे. पोलीस विभागाची रचना कशी आहे, पोलीस विभाग काम कसे करतो, पोलिसांची कार्यपद्धती कशी, पोलीस दलात किती व कोणत्या शाखा काम करतात, कमी मनुष्यबळात पोलीस कसे काम करतात, पोलिसांच्या मदतीला कोण असतं, पोलिसांची भीती कोणाला वाटावी, अशा एक नव्हे तर अनेक प्रश्नाचे निरासरण पातूर पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक किशोर शेळगे व त्यांचे सहकारी पोलीस उपनिरीक्षक गजानन पोटे, पोलीस उपनिरीक्षक अभिषेक नवघरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन पाचपोर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अरविंद पवार, पोलीस हवालदार हिम्मत डिगोळे, शरद साबे, पोलीस अंमलदार अभिजित आसोलकर, गोकुळा सोळंके, महिला गृहरक्षक सुनीता इंगळे यांनी पी एस ओ कामकाज, गोपनीय विभाग, स्टेशन डायरी, क्राईम विभाग, गुन्हे अन्वेषण, लॉकअप, मालखाना, शस्त्र विभाग, वायरलेस विभाग या सर्व शाखांचे प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन केले. चला व्यवस्था समजून घेऊ या अभियान यशस्वीकरिता एज्युविला पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका विद्या निलेश गाडगे, शिक्षिका सोनू वाणी, प्रतिभा अंधारे, सुषमा इनामदार, अनुराधा कराळे यांनी परिश्रम घेतले. किरण कुमार निमकंडेसह निखिल इंगळे, पातूर शहर प्रतिनिधी, satyaladhanews, akola.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.